नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही ना काही कारणामुळं आपण अयश यशस्वी असतो. तर नव्याण्णव टक्के लोक यशस्वी झालेले हे प्रयत्न प्रत्येक पौर्णिमे पौर्णिमा तिथीला करत असतात. तर कोणते आहेत ते प्रयत्न आज आपण हे आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे काही उपाय आहेत, हे उपाय आपण केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये नक्की फरक पडतो. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय आणि तोडगे. श्रीमंत लोकांची दिनचर्या जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या तिथी असेल, तसेच दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकारचे टोटके किंवा उपाय करत असतात. मात्र हे केले जाणारे टोटके ते कुठेही सांगत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडील संपत्तीमध्ये सातत्याने वाढ होत असते. मात्र गरीब लोक असे असतात की ते आपल्याच नशिबाला दोष दोष देतात आणि देव देवी देवतांना आपण दोष देत राहतो. मात्र या उलट श्रीमंत लोक मात्र यांना किती चढ उतार आले, किती अपयश आले तरीसुद्धा देवावरती त्यांची निष्ठा कधीही कमी होत नाही. त्यामुळे तुम्ही पाहिले असेल त्यांनी जी दुकाने असतात की ते प्रतिष्ठाने असतात किंवा ऑफिसेस असतात, त्यामुळे दररोज देवी देवतांची धूप दीप दाखवला जातो, त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हारसुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही कल्पना करा, जर एखा जर दररोज एखाद्या देवतेची अशा प्रकारे रोज पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्या त्यांच्याकडे माता लक्ष्मीची पूजा ही अवश्य होत असेल आणि ज्या विशिष्ट तिथी असतात ज्यामध्ये अमावस्या किंवा पौर्णिमा असेल, या तिथींना अगदी विशेष तत्वाने या देवी देवतांची पूजा पूजाच्या घरामध्ये ऑफिसमध्ये केली जाते. तसेच तुम्ही निरीक्षण करा, लक्ष देऊन बघा की बारकाईने पहा, जर तुम्हालाही या गरिबीचा दुष्ट चक्रातून तुम्हाला बाहेर पडायचा असेल तर या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंतांचा अनुकरण करायला हवं. अनेक जण यांच्यासाठी अनेक तर्कच मागतील. एखाद्या देवी देवतेंची पूजा केल्याने श्रीमंत कसे होता येतं किंवा केलेले उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मात्र या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. त्यातील पहिल्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, पंचेंद्रिय आहेत, पंच पंचेंद्रिया आणि पंचज्ञानेंद्रिय आहेत, त्यांना ते जाणवतात. या गो या गोष्टींना तर्क लावता येतो, मात्र काही गोष्टींना या तर्काच्या पलीकडे असतात, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही, त्या गोष्टीचे कारण तुम्हाला सांगता येत नाही. पौर्णिमाची जी तिथी असते त्यावेळी माता लक्ष्मी अत्यंत आपल्या प्रिय रूपात असते. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, तो गोलाकार होत असतो. अशा वेळी तुम्ही पाहिले असेल की समुद्राला खूप भरती येते, संपूर्ण समर समुद्र हा खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राच्या भू भूतलावरती पाण्यावरती पडतो. मनुष्याचे शरीरसुद्धा पाण्याने भरले पाण्यानेच पडलेलं आहे. आपण शरीरातल्या आपल्या शरीरातील सत्तर टक्क्याहून अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा प्रभाव नक्की पडतो. ज्या लोकांना मानसिक त्रास असेल असे लोक पौर्णिमेच्या दिवशी त्या स्थिती त्यांची स्थिती अजून खराब होते. मात्र याचा अर्थ याच यांचा अर्थ अर्धचंद्र त्यांना वेड बनवतो असा होत नाही. जर तुम्ही एखाद्या गोष्टी एखाद्या विशिष्ट देवी देवतांची पूजा करत आहात, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न आहे, त्यामुळे ती अधिक प्रभावी ठरते. अशा अशा प्रकारे वेडेपणा वाढतो. त्याच प्रकारे तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टीमध्ये वाढ वाढ करण्याची क्षमता या पौर्णिमेमध्ये असते. तुम्ही साधना करत करता किंवा या मत या मते जप करता तर पौर्णिमेच्या दिवशी यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होत असते. तर जाणून घेऊया आपण कोणते आहेत ते उपाय आणि तोडगे. जर तुम्ही पूजा कर करतात या पूजेचे फळ अनेक पटीने वाढतो. म्हणून तुम्ही ज्या कामामध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्या कामावर शंभर टक्के फोकस या पौर्णिमेच्या दिवशी करावे. त्या कामातून मिळणाऱ्या फळ अनेक पटीने वाढलेले आहे हे सगळं तुम्हाला जाणवेल. कारण या पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट स्थिती आहे, त्यांची स्थिती असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टींचा प्रभाव हा वाढत असतो. जर तुम्ही तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार असतील तर हे नकारात्मक विच विचार कित्येक पटीने वाढतील. तुम्ही जर रागावला तर राग कित्येक पटीने वाढेल. तुम्ही जर प्रेम करू लागला तर ते प्रेम कितीतरी पटीने वाढेल. कोणाचा द्वेष करत असाल तर ते द्वेष कितीतरी पटीने वाढेल. थोडक्यात काय, जे काही कराल त्याचं अनेक पटीने वाढ होत असते. आणि पौर्णिमेच्या दिवशी म्हणून पौर्णिमा कोणतीही असू द्या, पण देवी देवतांची त्या दिवशी साधना करा, त्याचं फळ तुमचं अनेक पटीने वाढेल. त्यामुळे तुमची कुलदेवता कुलदेवी आहे तर तिची साधना तिची या दिवशी करायलाच हवी. कारण पैसा म्हणजे सर्वच नव्हे, त्यामुळे अधिक लोक लक्ष्मीची पूजा करतात. पैसा येतो, लक्ष्मी येते. घरात लक्ष्मी टिकून ठेवण्याचे काम या लक्ष्मीचा उपभोग घेऊन त्यात सुख सुख प्राप्त करण्याचे काम आहे. तुम्हाला पण सुख प्राप्त करून देणारी देवी देवता आहे तुमची कुलदेवी कुलदेवता. त्यामुळे त्यांचे स्मरण किंवा त्यांचा मंत्राचा जप या पूजा या पौर्णिमेला व्हायलाच हव्या आणि त्या लक्ष्मीचे पूजन तुमच्या घरामध्ये व्हायलाच हवे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीवरती एखाद्या विशिष्ट देवी देवते जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची खूप श्रद्धा आहे, तुमचे कोणी गुरु आहे तर त्यांची पूजा, त्यांचे नामस्मरण, मंत्र जपून या दिवशी नक्की करायला हवे. श्रीमंत लोक यातील काही गोष्टीचं पालन अगदी आवश्यक रीतीने करतात, म्हणून त्यांना म्हणून ते आज सुखी आहेत. सुखांचा उपभोगसुद्धा घेतात आणि त्यांच्याकडे पैसासुद्धा येतो आणि टिकूनसुद्धा राहतो. याशिवाय एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती गोष्ट म्हणजे पौर्णिमा तिथी आहे. यामुळे ज्या तिथीस जो या तिथीस काही कराल त्या दिवशी अनेक पटीने वाढ होते. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा. घराची व परिसराची साफसफाई करा. पौर्णिमेच्या सकाळी आपल्या घरात सडा रांगोळी ही व्हायलाच हवी. आपला मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित करण्यात करायला हवा. यावरती ओम स्वास्तिक यासारखी शुभ मंगल चिन्ह काढणे, शुभ लाभ काढणे हे अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या दाराला तोरण बांधून काहीतरी कोणते अशोकाचे पाने, आंब्याची पाने असेल तर तोरण नक्की बांधावे, खूप महत्त्वाचे आहे. तसेच या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घर देवघरामध्ये आणि मुख्य दरवाजामध्ये तुळशीसमोर दिवा लावून हे सुद्धा लावणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पौर्णिमेच्या आपल्या या छोट्या छोट्या पौर्णिमेच्या दिवशी आपण या छोट्या छोट्या गोष्टी करतो, त्यातून आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही सकारात्मक ऊर्जा आ, पौर्णिमा तिथीला केल्यामुळे तिच्या अनेक पटींनी वाढ होते. जे काही कराल त्या त्यामध्ये तुमचं मन रमतं, त्या कामामध्ये तुमचं शंभर टक्के यश प्राप्त होऊ लागतात. या गोष्टी या गोष्टींना अनुभवण्याची जोड देऊन गेल्याचा अनुभव घ्या. या सर्व गोष्टी करून पहा, काही टोटके काही उपाय अवलंबून पहा, तुम्हाला नक्की दिसून येईल याचा रिझल्ट खूप चांगला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही जर प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.